नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तरी तुम्ही सर्वसामान्य नागरिक असाल किंवा शेतकरी असाल किंवा शेतकऱ्याचे मुलं असाल, कुटुंबातील व्यक्ती असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, परंतु तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. तर भावांनो, मी हा बघा, तर हा बघा या ही जी नुकसान भरपाई आहे या संदर्भात जो जी आर आलेला आहे तो तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलाच आहे, ठीक आहे. तर तो तुम्ही वाचूनच घ्या, परंतु मी सुद्धा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगून देतो. तर हे बघा मित्रांनो, मा दोन हजार चोवीसचा विषय आहे, जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान मित्रांनो त्या काळात ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पीक उद्ध्वस्त झालं होतं किंवा ज्यांचं नुकसान झालं होतं, तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भ-, भरपाई झालेली आहे. आता असे हजारो शेतकरी, हजारो हेक्टर, हजारो हेक्टर शेती या ठिकाणी दुष्काळग्रस्त झाली होती, त्याच्यामुळे त्याचं जे बिल आहे मित्रांनो हे करोडो रुपये मंजूर झालेलं आहे. आणि जे करोडो रुपये, करोडो रुपये जे करोडो रुपये त्याचं जे हे आहे मित्रांनो काय बिल, तर ते मंजूर झालेलं आहे. आणि ते मंजूर झाले असल्यामुळे मित्रांनो काय झालं, आता त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे येणार आहेत, मग येण्यास सुरुवात झालेली आहे. आता ते जिल्हे कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला जर पैसे भेटले नसतील तर तुम्ही काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. सर्वप्रथम बघा, हे पैसे त्याच व्यक्तीला भेटतात की ज्या व्यक्तीने दुष्काळ होण्याच्या आधी विमा काढलेला असतो, हे फॉर्म भरलेले असतात. आता अशा प्रकारे छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात मित्रांनो, हे कोणी कोणाला सांगत नसते मित्रांनो, ठीक आहे, कारण या जगात प्रत्येकजण स्वतःचा स्वार्थ बघत असतो. तर मी तुम्हाला हेच म्हणेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात जेणेकरून तुम्हाला आर्थिक लाभ होतो, तुम्हाला पैसे मिळतात, अशा गोष्टी सांगत नसते कोणी कोणाला. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत राहतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु लोकं ऐकत नाही. तर बघा, पुनश्च मी सर्वांना नम्र विनंती करतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि थंब एक थंब क्लिक करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून टाका, ठीक आहे. चला, तर सर्वांनी सबस्क्राईब केलं असेल. शासकीय योजनांसाठी, गव्हर्नमेंट स्कीमसाठी, तुम्ही शेतकरी असो, विद्यार्थी असो, कुणी पण असो, प्रत्येकासाठी आवश्यक असतात अशा गोष्टी, अशा योजना. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला अशा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे माहिती आहे काय? तुम्ही जे यो-, स्कीम आपलं आपण म्हणतो जे स्कीम असतात, म्हणजे जे विमा असतो त्या विम्याचा तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे मित्रांनो, ठीक आहे.
ते विम्याचा तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे. तर आता तो फॉर्म कधी निघतो, कुणी भरायचा, अशा गोष्टी तुम्हाला माहिती पण पडतील नाही, अशा गोष्टी तुम्हाला माहिती पण पडतील नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच विनंती करेल, हे जे छोट्या मोठ्या जे सूचना असतात किंवा नोटिफिकेशन असतात सर सरकारच्या, त्या मी टाकत राहतो यूट्यूबवरचे व्हिडिओ बनवू बनवू किंवा शॉर्ट्स बनवू. तर तुम्ही जर माझे सबस्क्राईब जर केलं असेल तर तुम्हाला अशा गोष्टी माहीत पडून जातील. आता मागे बघा, महाराष्ट्रातील खूप लोकांनी माझे व्हिडिओ बघितले व फॉ हे भरून टाकला, फॉर्म भरून टाकला विम्याचा, तर त्यांना आता दोन हजार पंचवीसमध्ये तो मंजूर झाला, म्हणजे आज ठीक आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झाल्यानंतर दोन हजार चोवीसच्या नुकसानचे जे पैसे आहेत ते त्यांना यावर्षी मिळत आहे. ठीक आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं नुकसान होणार आहे, तर मी तुम्हाला सांगेल कधी फॉर्म भरायचा, विमा कोणत्या विम्याचा फॉर्म भरायचा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. तर हे बघा, अहमदनगर तो जिल्हा आहे, कोणता जिल्हा? अहमदनगर. त्या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या पिकाची जे भरपाई असते ते भेटण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि जे राहिलेले जिल्हे आहेत त्यांनासुद्धा हळूहळू भेटत आहेत. फक्त हे त्याच शेतकऱ्यांना भेटतील त्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचे फॉर्म भरलेले आहेत. आता फॉर्म कुठं भरायचा, कधी भरायचा, केव्हापासून सुरू झाले, हे अशा गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्हाला आहे ना पहिलं सबस्क्राईब करावं लागेल मला, तेव्हाच तुम्हाला माहिती पडते. म्हणून तुम्ही एक वेळा चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा ऑन करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी मित्रांनो काहीही अडचण असली तर हक्कानं मला कमेंट करा मित्रांनो. आणि एक वेळा आपलं चॅनल ओपन करा. जर तुम्ही शेतकरी असाल तर नक्कीच तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करून बघा. मी मी तुमच्यासाठी विविध शेतीवरील विविध योजना टाकलेल्या आहेत, ते बघा तुम्ही. त्याचबरोबर माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित योजनेची किंवा संबंधित माहितीची जी माहिती असते ती लेखी स्वरूपामध्ये लेखी स्वरूपामध्ये टाकलेली असते, जेणेकरून तुम्हाला जर व्हिडिओ जरी समजला नाही तर तुम्ही माहिती लेखी स्वरूपात वाचून वगैरे वाचून वगैरे समजू शकता. असो, चला तर मी तुम्हाला जास्त वेळ न घेता तुमची रजा घेतो. थोडक्यात मी एवढंच म्हणेल तुम्हाला की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हॉट्सअपवर तुम्ही शेअर करा, ही मात्र नम्र विनंती. कारण की हे बघा, आपल्या चॅनलवरती शेती संदर्भात महत्त्वाची माहिती येते. कशा संदर्भात? शेती संदर्भात महत्त्वाची माहिती येत असते. मग घरकुल असो शेतातील, किंवा कांद्याची चाळ असो, ताडपत्री असो, ठिबक सिंचन असो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी असो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी असो, आम्ही टाकत राहतो, माहिती आहे का. तर मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करा, आपले व्हिडिओज निवडा, बघा. त्याच्यामध्ये तुमच्यासाठी मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. फुलझाडं असो, ताडपत्री योजना असो, ठिबक सिंचन असो, गायगोठा अनुदान असो, ट्रॅक्टर ब घ्यायचं असेल विकत तर ते अनुदान असो, ठीक आहे.
त्याच्यानंतर असे खूप असे योजना आहेत मित्रांनो, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. आतापर्यंत तुम्हाला विश्वास नाही होणार, तीन हजार प्लस व्हिडिओ बनवलेला आपण. किती? तीन हजार प्लस व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि मी जे माहिती सांगत असतो हे शासकीय शंभर टक्के शासकीय माहिती असते व खरी माहिती असते मित्रांनो. परंतु तुम्हाला जर आता बरेचसे लोक अर्धा व्हिडिओ बघतात तर त्यांना ते माहिती कळत नाही, तर पूर्ण व्हिडिओ बघायला शिका. आणि जर माझी भाषा समजली नाही किंवा मग माहिती समजली नाही तुम्हाला किंवा अर्धवट सांगल्या गेली, तसं तर आपल्याकडून अशा चुका होत नाही. पण जर असं काही घडलंच तर काय करायचं, व्हिडिओचा जो या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून द्यायचा. आणि आता डिस्क्रिप्शन बॉक्स काय आहे हे पण तुम्हाला मी एक वेळा सांगून देतो. तर हे बघा, प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक टायटल असते, म्हणजे एक शीर्षक असते, त्याच्या बाजूला खाली छोट्या अक्षरामध्ये मोर असं लिहिलेलं असते. तिथे जर तुम्ही क्लिक केलं ना तर लेखी स्वरूपामध्ये मी टाकलेलं असते सगळं माहिती, ते तुम्ही वाचू शकता. आणि एवढा जो आटापिटा असतो हा कोणीही शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्य नागरिकांसाठी कोणी करत नाही. आता तुम्हाला असं वाटेल की बाबा याला काही दुसरा कामधंदा नाही आहे, तसं नाही विषय मित्रांनो. विषय असा आहे की मी एक विद्यार्थी आहे मित्रांनो, मी एम पी एस सी त्याचबरोबर यू पी एस सीची तयारी करतो. परंतु माझी अशी इच्छा आहे की माझ्याजवळ शासनाच्या विविध योजना येत राहतात, विविध माहिती येत राहते, तर माझी अशी इच्छा आहे की ती जी माहिती आहे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याकरता मी असे छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती देण्याचं काम करतो. आणि तुम्ही कुठून कुठून हा व्हिडिओ बघत आहात, तालुक्यातून, गावातून, मला नक्कीच तुम्ही कळवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही गोष्ट समजली नाही तर मला तुम्ही कमेंट करा, मी शंभर टक्के तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. आतापर्यंत तुम्ही बघू शकता, आतापर्यंत तुम्ही जेवढे केवढे कमेंट केले असतील लोकांनी, मी प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय दिलेला आहे. ठीक आहे, असो चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती व्हिडिओ झालेले आहेत. हे बघा, आठ मिनटं या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. असो, तर जाता आता एवढंच म्हणेल, आपल्या चॅनलची कॉन्टॅक्टमध्ये राहा शेतकरी असाल तर, आणि इतर शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या खाली शेअरचं बटन आहे ते दाबून व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवर इतर शेतकऱ्यांना नक्कीच तुम्ही शेअर करा. ही सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे माझी. त्याचबरोबर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन अजून जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरला नसेल तर तो भरून घ्या. ठीक आहे, अधिक योजनांसाठी आपल्या चॅनलच्या संपर्कात राहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.